आरक्षण बचाव यात्रेच्या नांदेड शहरामधील या सभेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित माझे सर्व सहकारी, वंचित बहुजन आघाडीचे सर्व राज्याचे, जिल्ह्याचे, शहराचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि समोर उपस्थित नांदेडमधील नागरिक बंधू भगिनींनो, आरक्षणाचा विषय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिताना जे स्वप्न पाहिलं, मनुस्मृतीचं जी व्यवस्था होती ती व्यवस्था नष्ट करून या ठिकाणी समतेवर, बंधुतेवर आधारित एक समाज निर्मितीचं स्वप्न पाहिलं आणि म्हणून अनेक असे कार्यक्रम संविधानामध्ये त्यांनी दिलेले आहेत. ज्या समाजामध्ये मुळात समतेचं मूल्य नाही, प्रचंड उच्च नीचतेच्या हजारो वर्षांच्या व्यवस्थेने भेदाभेदाने प्रचंड विषमता निर्माण केलेली आहे, त्या समाजाला जर का समतेकडे घेऊन जायचं असेल तर त्याच्यावर विशेष उपाययोजना कराव्या लागतात. आणि म्हणून आरक्षणाचं तत्व हे बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका समाजशास्त्रज्ञाने आणि या ठिकाणच्या वंचित बहुजनांच्या नेत्याने संविधानाला दिलेलं एक बहुमोल तत्व आहे. परंतु या ठिकाणी हे आपण नीट स्पष्ट समजून घेतलं पाहिजे की ज्यांना मनुस्मृतीच्या व्यवस्थेचीच ती व्यवस्थाच टिकवायची होती, अशा उच्चवर्णीय अभिजनांनी कधीही प्रामाणिकपणे ह्या आरक्षणाच्या तत्वाला स्वीकारलं नाही. इकडच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असलेली जी उच्चवर्णीय मक्तेदारी आहे त्यांनी कधीही आरक्षणाचे नियम हे काटेकोरपणाने, प्रामाणिकपणाने पाळले नाहीत.
आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणच्या अभिजनांनी अशी अशी नॅरेटिव्ह या ठिकाणी उपस्थित केली आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या विरोधामध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण केलं गेलं. हा गेल्या 75 वर्षाचा इतिहास आहे. आता मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस गरीब मराठ्यांसाठी हे आरक्षण मागत आहेत त्यावेळेस त्यांना हे आरक्षणाचं तत्व जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आहे हे मान्य आहे का? कारण बाबासाहेबांनी ह्या आरक्षणाच्या म्हणजे मागासवर्गीयांच्या आरक्षणाच्यासाठी आयोग नेमण्याची जी सूचना ह्याच्यामध्ये दिलेली आहे, घटनेमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती नेहरू सरकार अंमलबजावणी करत नव्हतं म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला. इथे अजून एक थोडंसं स्पष्ट करायला मागते आपल्या सर्वांसाठी की या ठिकाणी ज्या शेड्यूल ट्राईब होत्या म्हणजे ज्या आदिवासी जाती होत्या त्यांचं एक शेड्यूल होतं, ज्या अस्पृश्य जाती होत्या त्यांचं एक शेड्यूल होतं, परंतु ज्या मधल्या जाती आहेत ज्यांना मनुस्मृतीने शूद्र मानलेला आहे, ज्यांना शैक्षणिक म्हणजे विद्या नाकारलेली आहे, सामाजिक प्रतिष्ठा नाकारलेली आहे, त्यांनी बौद्धिक कामं करायची नाहीयेत, त्यांनी शारीरिक कष्टावरतीच उपजीविका करायची आहे असं म्हटलेलं आहे. या सर्व जाती देखील खूप मागासलेल्या राहिलेल्या आहेत, पीडित राहिलेल्या आहेत, शोषित राहिलेल्या आहेत आणि म्हणून ह्यांच्यासाठी आपण या संविधानाच्या माध्यमामधून कार्यक्रम दिला पाहिजे हे बाबासाहेबांचं आकलन होतं. परंतु या सर्व जातींचं अभ्यास नव्हता, नोंद नव्हती आणि म्हणून एक आयोग नेमला पाहिजे जो सर्व हा अभ्यास करेल, या जातींची लिस्ट करेल आणि त्यांना कोणत्या प्रकारच्या सवलती दिल्या पाहिजेत याची हा सूचना देखील करेल, हा कार्यक्रम देखील सुचवेल आणि म्हणून हा आयोग नेमण्याचा घटनेमध्ये तरतूद आहे. परंतु नेहरू सरकारने ते केलं नाही म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला. जरांगेंसारखे उपोषण करत बसले नाहीत बाबासाहेब, त्यांनी मोर्चे काढले नाहीत लाखाचे, कारण हा अशा प्रकारे शक्ती प्रदर्शनामधून, लोकांच्या शक्ती प्रदर्शनामधून करून घ्यायचा मुद्दाच नाही आहे. हा त्या ठिकाणच्या समाजशास्त्राच्या तज्ज्ञांनी अभ्यास करून समाजाचा द्यायचा कार्यक्रम आहे, परंतु जरांगेंना ते माहीत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की बाबासाहेबांच्या मनामध्ये समतेचं मूल्य हे पुरेपूर ठसलेलं आहे. ते आपल्याला समतेचा आणि बंधुत्वाचा मूल्य देतात, संदेश देतात आणि त्यासाठीच आरक्षण देखील त्यासाठीच आहे. परंतु ज्यांना आरक्षण समजलं नाही त्यांनी आरक्षणाच्या विषयावरती जे तारे तोडलेले आहेत त्यांनी आरक्षणावरती खूप वेगवेगळ्या प्रकारची टीका या ठिकाणी केलेली आहे. गरिबांना आरक्षण द्यावं, आर्थिक आधारावरती आरक्षण द्यावं, आरक्षणामुळे गुणवत्ता घसरते, या प्रकारचे अनेक आरोप आहेत, त्याच्या खोलात मी जात नाही. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आरक्षणाचं अधिष्ठान हे समता आहे, समतेवर अधिष्ठित आरक्षण आहे. आता ज्यावेळेस या ठिकाणी आपण असं म्हटलं की 55 लाखांच्या नोंदी ज्या तुम्ही केलेल्या आहेत कुणबीच्या, त्या रद्द करा. एका बाजूला ह्या नोंदी करताना किंवा त्याच्यामधनं सर्टिफिकेट देताना खूप मोठ्या प्रमाणावरती खाडाखोड आणि चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट देण्याचं काम झालेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं जे आहे की हे असं म्हणत आहेत की ज्यांच्या 100 वर्षापूर्वीच्या कुणबीच्या नोंदी आहेत त्यांना कुणबीचं सर्टिफिकेट द्या. आमचं यालाच चॅलेंज आहे. 100 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये जे कुणबी होते, जे शेती कसत होते, ते कुणबी खरंच कुणबी होते. परंतु ह्या कुणब्यांचं सरंजामीकरण करण्याचं एक राजकारण महाराष्ट्रामध्ये झालं. मराठा ही जात नव्हती, ही मराठा जात ह्या सरंजामीकरणामधून निर्माण झाली. आणि म्हणून आपण असं बघितलं की यशवंतराव चव्हाणांनी बहुजनांचं राज्य निर्माण करण्यासाठी महाराष्ट्राचा कलश आणला असं म्हटलं जरी तरी प्रत्यक्षात महाराष्ट्र राज्य हे सर्व बहुजनांचं, सर्व जाती धर्मांचं झालं नाही, तर ते विशिष्ट मराठ्यांमधल्या विशिष्ट घराण्यांचं राज्य आज झालेलं आहे. आणि ह्या सरंजामदारांनीच या ठिकाणच्या स्वतःच्याच जातीमधल्या साध्या लोकांना गरीब ठेवलेला आहे, बेकार ठेवलेला आहे आणि आज तो समाज आपल्याकडे आरक्षण मागत आहे. त्याचं उत्तर आरक्षण खरं तर नाही आहे, कारण हा सर्व समतोल विकासाचा जो मुद्दा आहे त्याचा मुद्दा आहे. परंतु आज हे आपल्याकडे कुणबीचं सर्टिफिकेट मागत आहेत. 100 वर्षांच्या नोंदी जशाच्या तशा स्वीकारायच्या, मग मधल्या काळामध्ये जे झालेलं आहे, जे राजकारण आणि समाजकारण झालेलं आहे, आणि माझं म्हणणं असं आहे की इथला गरीब मराठा जो आहे त्याच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, परंतु आपण बघतो आहोत की आज जो व्यवहार तो ओबीसींबरोबर करत आहे, ओबीसींनी स्वतःच्या हक्काचा आवाज उठवल्यानंतर त्याच्यावरती जी दडपशाही करत आहे हा समाज, याचं कारण त्याच्या मनामध्ये समतेचं मूल्य नाही, रुजवले गेलं नाही, त्याचा संस्कार नाही, स्वतःला उच्च समजतात आणि म्हणून स्वतःच्या जातीमध्ये सुद्धा लग्न संबंध करताना ही उच्च नीचता पाहिली जाते. कोणीतरी मगाशी 96 कुळीचा विषय काढला. तर अशा प्रकारचं हे जे आहे, माझं मराठा बांधवांना आवाहन आहे का ही फक्त राजकीय लढाई नाही आहे. आपल्याला जर का समाज घडवायचा असेल, आपल्याला जर का या ठिकाणी एक संस्कृती घडवायची असेल जी समतेवर आणि बंधुत्वावरती आधारित असेल, तर त्यांनी देखील हात पुढे केला पाहिजे आणि पुढे आलं पाहिजे आणि स्वतःच्या मनामध्ये असले जे उच्च नीचतेचे भेदभावाचे मूल्य आहेत ते टाकून दिले पाहिजे. म्हणजे एका बाजूला या ठिकाणच्या ओबीसींनी स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवला पाहिजे, लढायला तयार असलं पाहिजे, स्वतःवरती अन्याय करणाऱ्यांच्या विरोधामध्ये चार हात करायला उभं राहिलं पाहिजे आणि हेच करायला आज आपण या ठिकाणी उभे आहोत. महाराष्ट्राच्या गावागावामधून जो बिथरलेला, असुरक्षित स्वतःला समजणारा, घाबरलेला जो OBC आहे त्याच्या पाठीशी आज Vanchit Bahujan Aghadi उभी आहे. कारण हे जे सर्व हा जो समाज आहे या समाजामध्ये आपल्याला काहीतरी घडवायचं आहे. या ठिकाणी संविधानाने दिलेली कायदे आपल्याला पाळायचे आहेत. त्यांच्यावरती जर का या समाजामधली पूर्वीची जी उच्च नीचतेची व्यवस्था आहे त्याच्यातली जर का उच्च जाती दंडेली करणार असतील, दादागिरी करणार असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही, हे आपल्याला ठणकावून सांगायचं आहे आणि इथल्या दुर्बल घटकाच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. दुसऱ्या बाजूला ह्या समाजामध्ये ठिणगी पेटू नये, आपापसामध्ये वितुष्ट येऊ नये, विष पेरलं जाऊ नये म्हणून सामाजिक सलोखा देखील आपल्याला निर्माण करायचा आहे. जरांगे पाटलांना देखील माझं आव्हान आहे की तुम्ही आज एक सोयीचा विषय म्हणून आरक्षण हा उपाय शोधून काढला, परंतु तो खरं तर नाही आहे उपाय, कारण दोन वेळा जे सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं आहे त्याचं कारण या समाजाकडे त्यांच्या संख्येपेक्षा जास्त सत्ता आहे. ती सर्व समाजामध्ये सारखी वाटली गेलेली नसली तरी या समाजामधला जो वरचा स्तर आहे त्याच्याकडे ती सत्ता आहे. आणि यांनी इकडचा जो OBC आहे याच्याबरोबर गेल्या 75 वर्षामध्ये राजकारणात, समाजकारणामध्ये जो व्यवहार केलेला आहे तो उच्च नीचतेचा आणि भेदभावाचा आहे. आपल्याला हे सर्व बदलायचं आहे आणि म्हणून आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वंचित बहुजनांच्या हातामध्ये सत्ता देण्याची भूमिका घेऊन हा जो भेदभाव राजकारणामध्ये झालेला आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करण्याची लढाई देखील आपण खेळत आहोत. आज ज्यावेळेस आपण मराठा बांधवांना पाठिंबा देत होतो त्यावेळेस सह्याद्री वसतिगृहा, सह्याद्री गेस्ट हाऊसमध्ये जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी पाठवलं होतं वंचित बहुजन आघाडीची प्रतिनिधी म्हणून, आणि त्यावेळेस महाराष्ट्राच्या सरकारला आपण विनंती देखील केली होती की मनोज जरांगे पाटलांची प्रकृती अत्यवस्थ आहे, त्यांना तुम्ही वाचवलं पाहिजे. अशी एक सामाजिक सौहार्दाची भूमिका आपण निभावलेली आहे. परंतु नंतर आपण एक म्हणत होतो की ताट वेगळं ठेवलं पाहिजे, कोटा स्वतंत्र असला पाहिजे, ओबीसीला आधीच त्यांचा जे काही संख्या आहे त्याच्या प्रमाणामध्ये दिलेलं नाही, 52% समूहाला 27% म्हणजे निम्मच दिलेलं आहे, अर्धी भाकर आहे, त्याच्यामध्ये यांना घुसवता येणार नाही. आणि दुसरं ते त्याच्या निकषामध्ये, सामाजिक मागासलेपणाच्या निकषामध्ये, शैक्षणिक मागासलेपणाच्या निकषामध्ये देखील बसत नाहीत, त्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये आपल्याला बसवता येणार नाही. हे आपण सांगत होतो, परंतु आपल्या नाकाखालून सर्टिफिकेट वाटण्याचं काम झालेलं आहे.
एका कार्यकर्त्याने मला प्रश्न विचारला की ताई, आपली भूमिका एकदम मराठ्यांच्या विरोधात कशी गेली, आम्हाला मराठे गावातले विचारतात. आपली भूमिका अजिबात मराठ्यांच्या विरोधामध्ये गेलेली नाही. आजही तीच भूमिका आपली आहे, परंतु तुम्हाला जर द्यायचं असेल तर ते कायदा पाळून दिलं जाईल. ओबीसींचा वाटा तुम्हाला हिसकावू दिला जाणार नाही, ही आपली ठाम भूमिका आहे आणि म्हणून आपण हे बोलतो आहोत. पण हे बोलत असताना त्या कार्यकर्त्यांनी मला असंही सांगितलं की ताई, मी अशी पण सर्टिफिकेट बघितली की ज्याच्यावरती ज्या व्यक्तीचं सर्टिफिकेट आहे त्यानेच खाडाखोड करून दुसरं काहीतरी लिहिलेलं आहे. ह्या पद्धतीने सर्टिफिकेट वाटण्याचं जर का काम झालं असेल तर तो तर खूप मोठा हाहाकार आहे. हे काही ॲडमिनिस्ट्रेशन नव्हे. त्यामुळे याच्यामध्ये खूप सारे गंभीर प्रश्न आहेत. या गंभीर प्रश्नामध्ये अतिशय गंभीर भूमिका घेऊन आज Vanchit Bahujan Aghadi महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभी आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना आवाहन आहे की ही लढाई जी आपली आजपर्यंत अपुरी राहिलेली लढाई आहे, उत्तरेमध्ये ज्यावेळेस उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मी ओबीसींचं राज्य येताना, ओबीसींचे मुख्यमंत्री होताना बघते, तेव्हा नेहमीच हे वाटत आलेलं आहे गेल्या 75 वर्षात की महाराष्ट्रामधली ओबीसी चळवळ कधी मोठी होईल, कधी संघटित होईल आणि कधी त्या अर्थाने संघर्षासाठी तयार होईल. मला असं वाटतं की आज त्या टप्प्यावरती आपण पोचलेलो आहोत आणि म्हणून ही जी संधी आहे याच्यामधून आपण जे बाबासाहेबांचं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने वंचित शोषितांचं आणि इथल्या फुलेंच्या भाषेत बोलायचं झालं तर शूद्राती शूद्रांचं राज्य आणण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आणि म्हणून आज ज्या टप्प्यावर आपण आहोत त्या टप्प्यावरती आज आपण एक कार्यक्रम जो आखलेला आहे 7 ऑगस्टचा, त्या कार्यक्रमासाठी तो फक्त कार्यक्रम नाही तर आपल्याला जे करायचं आहे, जे अपुरं राहिलेलं स्वप्न आहे बाबासाहेबांचं, ते पूर्ण करण्यासाठी असलेली ही एक संधी आहे. आणि ते पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी त्या शक्ती प्रदर्शन जे आपलं आहे त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करते आणि मी आपली रजा घेते.